बांद्रा किल्ला पाहण्यासाठी आपण आलो आहे. कधीकाळी ब्रिटिश काळात मुंबईसारख्या शहरातसुद्धा 11 किल्ले होते. पोर्तुगीज व ब्रिटिश यांच्या वेगवेगळ्या कालखंडात यांची बांधणी झाली. मुंबईच्या पश्चिम किनाऱ्यावर वरळी, माहीम, बांद्रा, मढ हे किल्ले, तर दक्षिणेकडील किनारपट्टीवर काळा किल्ला, riwakilla, sionkilla या किल्ल्यांची साखळी निर्माण करण्यात आली. पूर्वेला शिवडी, माझगाव, डोंगरी, बॉम्बे फोर्ट मुंबईचे रक्षण करत होते. यातील माझगाव व डोंगरी किल्ला हे पूर्णपणे नष्ट झाले असून बॉम्बे फोर्टचे केवळ एक अवशेष इमारत पाहायला भेटते. उरलेले 8 किल्ले मात्र आज आपणाला व्यवस्थित पाहायला भेटतात. त्यापैकीच एक बांद्रा किल्ला आहे. पश्चिम रेल्वेच्या स्थानकातून उतरून आपण पश्चिमेहून बसने किंवा रिक्षाने बांद्रा बस स्टँडवर पोहोचतो.
आपणाला या ठिकाणावरून पाहायला भेटतो. या ठिकाणी बरेच आपणाला अवशेष आहेत किल्ल्याचे. पायरी मार्ग जुना, त्या ठिकाणी एक शिलालेख आहे व या ठिकाणावरून जाऊन आपणाला वरच्या बाजूस अवशेष किल्ल्याचे आहेत आणि हा खालचा भाग बांद्रा किल्ल्याचे आपण आता वरती आहे शिलालेख पाहायला भेटतो. वर या ठिकाणी जुना पायरी मार्ग आहे, शिलालेख आणि ही कमान आहे. रेस्टोरेशनचे काम आहे चालू आहे आता सध्या, त्याच्यामुळे वर जाता येत नाही.
ताज हॉटेल एंड लँड असं नाव आहे. त्या ठिकाणी बांद्राचा ऐतिहासिक किल्ला आहे. बांद्रा किल्ल्याची पुरातत्व विभाग व स्थानिक बांद्रा लँड एंड सोसायटी यांनी संयुक्तपणे डागडुगी केली आहे. किल्ल्या गडामध्ये प्रवेश करण्याच्या अगोदर आपणाला बाहेर एक माहिती फलक बसवण्यात आला आहे. किल्ल्यामध्ये आत प्रवेशद्वारावर एक रोमन भाषेतील पोर्तुगीजकालीन शिलालेख कोरलेला असून त्यावर 1640 सालची नोंद आपणाला पाहायला भेटते. तो पाहून किल्ल्यात प्रवेश केल्यावर उजव्या बाजूस समुद्राकडील तटबंदी व बुरुज दिसतो, तर डाव्या हातास दुसरे प्रवेशद्वार लागते. या प्रवेशद्वारापासून किल्ल्यात जाण्यासाठी पायऱ्या आहेत. संपूर्ण किल्ला बांधणीत पोर्तुगीज स्थापत्याचा प्रभाव ठळकपणे जाणवतो. किल्ल्यात बांद्रा लँड अँड गार्डन या सोसायटीने बाग तयार केली आहे. किल्ल्यात इतर काही अवशेष आपणाला आता पाहायला भेटत नाहीत. या किल्ल्या परिसरामध्ये आल्यानंतर आपणाला समोर सी लिंक पाहायला भेटतो. त्यामुळे आपण जरूर पाहावा व संध्याकाळच्या वेळेस या ठिकाणी खूप पर्यटक येत असतात. पुरातत्व खात्याचा आपणाला या ठिकाणी चांगलं माहिती देण्यात आली आहे पुरातत्व खात्यामार्फत. जरूर आणि जरूर करण्याजोगा किल्ला आहे मुंबई शहरामधील बांद्रा किल्ला व बांद्रा किल्ला आहे. त्याच्यासमोर आपणाला वरळीचा किल्ला आहे, तोही पाहता येतो. 1737मध्ये मराठ्यांच्या वसई आक्रमणाच्या वेळी या किल्ल्याभोवती बरीच आरमारी युद्ध झाली. खंडोजी मानकर या चिमाजी अप्पांच्या सरदाराने या किल्ल्यावर 1737 साली हल्ला चढवल्याची नोंद आढळते. यावर्षी पूर्ण साष्टी जिंकूनही वांद्रे व वेसावे हे दोन किल्ले मराठ्यांना जिंकता आले नाहीत. 1739 सालच्या स्वारीत मराठ्यांचा जोर पुन्हा पाहून किल्ला ब्रिटिशांनी पाडण्याचा सल्ला पोर्तुगीजांना दिला. 1739मध्ये मार्च महिन्यात हा किल्ला पोर्तुगीजांनी पाडून टाकला, अशी ऐतिहासिक नोंद या किल्ल्याबद्दल आहे. तर मुंबईतील एकूण 9 किल्ले आहेत सध्या चांगल्या सुस्थितीमध्ये, तर ते आपण जरूर आणि जरूर करावे. ज्याच्यामध्ये आपणाला वरळी, माहीम, बांद्रा, माझगाव, शिवडी हे किल्ले प्रामुख्याने पाहायला भेटतात. जय हिंद, जय महाराष्ट्र.